उन्हाळा सुरू झाला की जसा निसर्गातला उष्मा वाढू लागतो तसाच शरीरातला दाह सुद्धा वाढू लागतो किंवा शरीरात दाह होऊ लागतो. थंड प्यावं, पाणी प्यावं किंवा सारखं थंड काहीतरी सरबत किंवा कोल्ड्रिंक्स घ्यावे असं वाटतं. तर मग कुठलीही हानिकारक कोल्ड्रिंक्स घेण्यापेक्षा किंवा कुठलेही can juices घेण्यापेक्षा असं काही पौष्टिक आणि तरीही तहान भागवणारं असं काही पेय आपल्याला करून घेता आलं घरच्या घरी तर रागी सूप किंवा नाचणीचं सूप. कृती कशी करायची आपण पटकन बघूयात. याच्यासाठी आपल्याला लागणार आहे नाचणी सत्व चार ते पाच चमचे. त्यानंतर ताक लागणार आहे आपल्याला, ताजं गोड ताक आपल्याला चार वाट्या लागणार आहे. त्याच्यामध्ये चार ते पाच चमचे रागी म्हणजे नाचणीचं सत्व आपल्याला टाकायचं आहे. ते व्यवस्थित मिक्स करून घ्या, त्याच्या गुठळ्या राहायला नको. आणि मग त्याच्यामध्ये थोडी मिरेपूड, मीठ, साखर टाकून ते जे हे जे मिश्रण आहे बाजूला ठेवायचं आहे. आता एक छोट्या पॅनमध्ये तूप टाकायचं आहे, आपल्याला तुपाची फोडणी द्यायची आहे. सोपी प्रोसिजर आहे. तूप थोडंसं गरम झालं की त्याच्यामध्ये लवंग, जिरे टाकायचे आणि ते थोडं तडतडले की त्याच्यामध्ये हे मिश्रण जे आहे ते टाकायचं. व्यवस्थित उकळून घ्यायचं, हलवत राहायचं कारण नाहीतर गुठळ्या बनू शकतात. आणि थोडंसं घट्ट होत आलं की लगेच बंद करायचं, खूप घट्ट करायचं नाही, सूप सारखं पातळ पाहिजे. नाचणी व्यवस्थित भाज शिजली जाते ह्याच्यामध्ये. अतिशय सुंदर लागणारं परंतु तेवढंच पौष्टिक रागी सूप किंवा नाचणीचं सूप उन्हाळ्यामध्ये आपल्या आहारामध्ये याचा समावेश करा.